Hey, hi everyone, welcome back to my channel Life_Unscripted. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे 26 एप्रिल, माझ्या अहोंचा वाढदिवस असतो या दिवशी. तर इथे जे तुम्ही क्लिप्स बघत आहात ना, तर इथे त्यांच्या कामावरती शोरूमला बर्थडे सेलिब्रेशन करण्यात आलं. त्यानंतर घरी आल्यानंतर आम्ही त्यांचं छोटंसं सेलिब्रेशन केलं. ॲक्च्युली ह्या माझ्या नणंदबाई आहेत, यांच्या बहीण, मावस बहिणी आहेत, मावशीच्या मुली. आणि इथे भाऊजी आणि ताई आले होते पत्रिका देण्यासाठी. त्यांची वास्तुशांती आहे घराची, तर त्यासाठी ते पत्रिका घेऊन आले होते. आणि छान झालं, त्यांच्यासोबत पण बर्थडे सेलिब्रेशन करता आलं, ते आमच्यासोबत होते. आणि इथे हर्षची जरा चिडचिड सुरू होती आणि तो जात नव्हता. ॲक्च्युली दादलीला म्हणजे ताई दादलीला राहतात, इथे जवळच गाव आहे महाडच्या इथे. तर त्यांच्या इथे गेलो ना की छान खेळतो तो, पण त्या आलेल्या तर त्याची म्हणजे माहीत नाही का तो चिडचिड करत होता, मध्ये रडत होता, राहत नव्हता. आणि इथे छान असं सेलिब्रेशन करायला घेतलं आम्ही. ताई त्याला घेत होत्या, पण तो काही जात नव्हता पप्पाला सोडून. आणि इथे मी केक वगैरे आणून ठेवला होता कट करण्यासाठी. निलेश माझा भाऊ जो आहे ना, त्याने दुपारी आणला होता केक. आणि इथे मी औक्षणाची तयारी करत होते, आरतीचं ताट तयार करत होते. आणि त्यानंतर थोड्याच वेळाने आम्ही औक्षण केलं, ताईंनी आणि मी. आणि त्यानंतर इथे केक कटिंगचा कार्यक्रम सुरू झाला. छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे, कारण दरवर्षी काय आहे ना, ॲक्च्युली मीच घरी तयार करते केक त्यांच्यासाठी सरप्राईज. जोपर्यंत मी जॉब करत होते तोपर्यंत मी त्यांना गिफ्ट देत होते, जॉब करत होते तेव्हा. पण आता कसं बरेच वर्ष झाली मी घरीच आहे, त्यामुळे काही गिफ्ट वगैरे देता येत नाही, म्हणून म्हटलं काहीतरी आपण स्पेशल करूया. आणि लॉकडाऊनपासून मी केक घरी तयार करायला सुरुवात केली, कारण बहुतेकांचे वाढदिवस त्या काळात होते कोरोनाच्या, तर केक काही आणणं पॉसिबल नव्हतं, म्हणून मी घरात शिकले यूट्यूबवरती व्हिडिओ बघून बघून. तर दरवर्षी मी बनवायचे केक, पण यावर्षी पॉसिबल नाही झालं कारण हर्ष सोबत आहे. आणि इथे सगळ्यात आधी ताईंना मी सांगितलं औक्षण करायला आणि त्यानंतर मी औक्षण केलं. आणि हर्ष बघत होता की मला पण लावा, मग ताईंनी त्यालासुद्धा लावलं. <laughs> तो बघत होता हे काय चाललंय आणि त्याच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह होता. त्याचे एक्सप्रेशन तुम्हाला बघून कळतच असेल की काय ते काय विचार करत असेल तो. आणि त्यानंतर केक कट झाला, कट केला. त्यानंतर थोड्याफार गप्पा झाल्या आणि ताईंना केक वगैरे दिला, ताईंना आणि भाऊजींना केक. आणि कारण त्यांना उशीर होत होता खूप, म्हणून चहा नाश्ता वगैरे, चहा वगैरे नाही म्हणाले, नको म्हणाले, कारण त्यांना बरेच कामं होती. वास्तुशांती, घरात असे काही कार्यक्रम असतील तर वेळही भेटत नाही, खूप घाई असते प्रत्येकाची. आणि इथे छान असा केक कट करण्यात आला. तर अशा पद्धतीने आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे. तर लग्नाआधी मिस्टरां हे सगळं म्हणजे वाढदिवस हे सगळं कोणी आमच्या इथे साजरं करत नव्हतं माझ्या सासरी, कारण नियम होता तसा, वाढदिवस वगैरे हे साजरं करायचं नाही. पण लग्नानंतर मी त्यांच्या विरोधात जाऊन <laughs> हे बर्थडे वगैरे साजरे करायचे, बर्थडे, ॲनिव्हर्सरी, कारण मला हे आवडतं. आणि प्रत्येक दिवस माणसाने आनंदी जगावं आणि त्यातलाच एक दिवस म्हणजे आपला वाढदिवस असतो आणि ते आपण का दुःखात घालावं असं मला वाटतं. का नेहमीच माणसांच्या आयुष्यात अडचणी, दुःख हे आहेत, म्हणून रडत बसण्यापेक्षा दुसऱ्यांसमोर रडत बसणे, सांगणे की आपण किती दुःखी आहोत, हे मला अजिबात पटत नाही. आणि हे मलासुद्धा आत्ताच अनुभवता आलेलं आहे की दुःखी राहण्यात आणि इतरांवर अवलंबून राहण्यात, इतरांवरती अपेक्षित, दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवण्यात काहीही अर्थ नाही आहे. त्याने आपणच दुःखी होऊ. म्हणून जो क्षण, जो दिवस आपल्याला आनंदाने जगता येईल तो आपण जगून घ्यावा असं मला वाटतं. आणि इथे ताईंनी पत्रिका वगैरे दिलेली वास्तुशांतीची. तर आम्ही तिथे वास्तुशांतीला जाणार आहोत. तुम्ही तो व्लॉग तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. आणि थोड्याफार गप्पा झाल्या अशाच. आणि त्यानंतर इथे केक वगैरे खाऊन झाल्यानंतर ताई निघाल्या. त्यांची पण खूप घाई होती. घरात असे काही कार्यक्रम असतील ना तर खूप घाई होते, म्हणून त्यांची खूप म्हणजे बरीच कामं होतीत ना पेंडिंग, म्हणून त्यांनी त्या काही जास्त वेळ थांबल्या नाहीत आणि वाढदिवस साजरा करून गेल्या त्या. आणि इथे छान असा सेलिब्रेशन केला आम्ही घरच्या घरी. आणि तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. आणि हो, माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा आणि प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तुम्ही बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाही, तर असं करू नका, कारण तुमच्या एका लाईक्सने प्रोत्साहन मिळते नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. म्हणून आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, सपोर्ट करा. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.